कसनाळ परिसरामध्ये पारंपरिक वाद्यात वारकऱ्यांच्या भजन संगीतात आई जगदंबेचे मन भरून स्वागतात आगमन. प्रतिवर्ष सालाबादप्रमाणे कसनाळमध्ये जगतमाता दुर्गामातेचे आगमन मोठ्या उत्साहात आणि कसनाळ गावच्या तमाम नागरिकांनी मोठ्या आनंदाने मिरवणुकीने वाजत गाजत दुर्गामातेचं स्वागत केलं. कसनाळकरांच्या चेहऱ्यावर आजचा आनंद वेगळंच काही सांगून जात होता. वारकऱ्यांचे भजन संगीत, संपूर्ण गावची एकात्मता या मिरवणुकीत दिसून आली. तरुणाईने नटलेले या मिरवणुकीमध्ये सर्व आबाल वृद्ध तसेच गावातील माता भगिनी मोठ्या संख्येने सामील झाल्या होत्या. आजचा दुर्गामाता आगमनाचा कार्यक्रमाचा परिसरातील गावांनी आदर्श घ्यावा असाच कार्यक्रम झाला असून पुढील आठ दिवस सुद्धा मोठ्या आनंदाने, उत्साहाने आणि शांततेत सर्व कार्यक्रम पार पडणार आहेत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शाखा कसनाळ येथील कट्टर हिंदू धर्म समर्थक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित कार्यकर्ता शुभम पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. या दुर्गामाता उत्साही लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापुरी यांनी.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. राम पतित पावन सीताराम.
राधा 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 कृष्ण राधा
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.